नमस्कार, Shalini's Quick Recipe आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे तुरीच्या दाण्याची आमटी जी आपण करणार आहोत. आता ही तुरीचे ओले दाणे आहे जे आपण शेंगामधून काढलेले आहे आणि हे छान स्वच्छ केलेले आहे दाणे. तर हे दाण्याची आता आपण आमटी करणार आहोत. तर त्यासाठी आता हे वाटीभर मी तुम्ही बघू शकता ही वाटी आहे, तर याच्यावर हे दाणे घेतलेले आहे. तर हे दाणे आता आपल्याला छान निवडून घेतलेले होते आणि धुवून पण स्वच्छ करून घेतलेले आहे. तर हे भाजून घ्यायचे आपल्याला दाणे. तर त्यासाठी आपण गॅसकडे जाऊ आता. तर हे बघा, मी गॅस पेटवलेला आहे आणि यावर हा तवा ठेवलेला आहे, जो भाजण्याचाच तवा आहे माझा. तर यावर आता हे दाणे आपण टाकून घ्यायचे आणि आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर हे दाणे असे टाकून घेतले आहे मी आणि पूर्ण असे पसरवून घ्यायचे आणि याला चांगलं फिरवत राहायचं, जळू द्यायचे नाही. यावर असे थोडेसे डॉट आले की आपले चांगले भाजले गेले असं समजायचं. तर आता मी थोडं तेल टाकते यावर, तेलामुळे हे लवकर भाजल्या जाईल. तर असे तेल टाकायचं थोडंसं आणि हे दाणे पूर्ण छान भाजून घ्यायचे आपल्याला. तर गॅस पण आता मीडियम साईजवर आहे. तर हे दाणे आता आपण असे पूर्ण भाजून घेणार आहोत. तर हे बघा, थोड्या वेळाने दाणे चटचट करायला लागेल आपले, कारण का त्याच्यात तेल टाकलेलं आहे म्हणून, आणि लवकर भाजल्या जाईल आणि त्यावर थोडे काळे पण डॉट येईल. तर तेव्हा भाजले असे समजायचं आपण आणि मग आपण गॅस बंद करायचा आहे आपल्याला. तर हे बघा, सतत हलवत राहायचं आणि हे दाणे पूर्ण चांगले भाजून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आता हे दाण्याचा कलर असा बदललेला आहे आणि असे झालेले आहे. तर आता हे आपण आता पूर्ण भाजले गेले चांगले दाणे, कारण का ती जे भाजत आहो आपण ती तावी आता गरमच आहे. तर हे पूर्ण आपण असे मग थंड करून घेणार आहोत. तर त्यासाठी आता आपल्याला आमटी करण्यासाठी एक कांदा पाहिजे. तर आता मी कांदा चिरून घेणार आहे. तर हा कांदा असा स्वच्छ करून घ्यायचा वरचं साल काढून, आणि आता आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी कांदा आता चिरून घेणार आहे.
तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला. हे बघा, कांदा असा चिरून घ्यायचा आपल्याला छान बारीक. आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आता हा पण अर्धा कांदा आपण कापून घेतलेला आहे. आणि हे बघा, कांदे आता कापून झालेला आहे आपला एक कांदा. त्यानंतर आपण ह्या 2-4 मिरच्या घेतलेल्या आहे, ह्या आपण बारीक कट करून घेणार आहोत. तर ह्या आपण अशा बारीक चिरून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि ह्या सीझनमध्ये हे तुरीचे दाणे जे निघतात तर त्याची अशी आमटी केली तरी खूप छान लागते आणि गरम गरम खूप चांगली लागते. तर तुम्ही करून बघत चला आणि खाण्यासाठी पण खूप चांगली लागते, चवदार. तर यासाठी आता आपण ह्या पूर्ण अशा मिरच्या छान बारीक कट करून घेणार आहोत. हे बघा, अशा कट करून घेतलेल्या आणि ह्या आपण आता कट करून घेणार आहोत आपण नंतर. तर हे बघा, पूर्ण कट केलेले आहे. आणि आता टमाटर पण आपल्याला तसंच कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पूर्ण मिरची झाली आहे कट. तर आता आपल्याला टमाटर कट करायचं आहे, ते पण आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर ही आमटी अशी गरम गरम खूप चांगली लागते आणि करून चलत बघा तुम्ही, खूप छान लागते. तर आपण हे असं टमाटर पण आता असं बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तुरीच्या दाण्याचे असे खूप काही रेसिपी आपण करू शकतो. तर ह्या सीझनमध्ये जेव्हा जेव्हा आता आपल्याला हे सगळं तुरीचे दाणे निघेल, तुरीच्या शेंगा वगैरे असतात, त्यावेळेस असं करून बघायचं आहे. मी मागे खरडा वगैरे तुम्हाला दाखवला होता करून, तसं करा. आणि हे वाटल्या दाण्याचं आपल्याला आमटी करायची आहे. मागे मी सगळ्या दाण्याची सुद्धा करून दाखवली आहे तुम्हाला. तसे 2-3 प्रकार आपण करू शकतो. तर असं करून बघा चलाचं आणि खूप छान लागते ही. तर आता हे पण टमाटर मी सगळं पूर्ण कापून घेणार आहे, कारण का टमाटर आवश्यक असतात त्या आमटीमध्ये आणि टमाटर आणि मिरचीशिवाय याला काही स्वाद येणार नाही चांगला. तर म्हणून टमाटर जास्तही असलं तरी चालेल आपल्याला.
कोणी असे गावरानी टमाटे वगैरे जे आंबट असतात ते पण टाकतात, खूप चांगले लागते त्यानंतर. तर असं हे आता टमाटर आपलं चिरून झालेलं आहे, कांदाही चिरून झालेला आहे आणि मिरची पण चिरून झालेली आहे. आणि हे आपले दाणे आता थंड झालेले आहे. तर हे आता आपण मिक्सरला एकदम बारीक वाटायचे नाही आहे, थोडेसे जाडसरच ठेवायचे. पहिले एकदा थोडंसं मिक्सरचं फिरवायचं आहे आणि त्यानंतर वरखाली करायचं आणि अजून एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे असं भरट जसं असते तसं ठेवायचं आहे आपल्याला. तर हे बघा असे जाडसर वाटून घेतले आहे मी, बघू शकता तुम्ही. तर असे जाडसर वाटल्यानंतर आता आपल्याला हे फोडणी द्यायचं आहे. तर हे टमाटर, कांदा आणि मिरची आपण कापून घेतलेली आहे. आणि आता हे बघा हे खोबरं भाजून घेतलं होतं त्याचं मसाला आहे आणि हे लसूण जिऱ्याची पेस्ट आहे, हा कोथिंबीर आहे, मीठ आहे घेतलेलं, मिरची आहे आणि हळद आहे. तर लाल तिखट आहे ते. आणि हा आता आपण भाजून वाटून घेतलेला तुरीच्या दाण्याचा जाडसर. तर आता आपल्याला पॅन ठेवायचा आहे, गॅस पेटवलेला आहे मी आणि मी ह्या पॅन ठेवलेला आहे, थोडं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये आता आपल्याला तेल टाकायचं आहे. तर मी आता यामध्ये तेल टाकून घेणार आहे, आवश्यक लागेल तेवढंच तेल टाकायचं आहे. हे आपल्याला पातळ करायचं आहे, तर त्यामुळे आपल्याला किती तेल लागतील ते बघायचं आणि भाजीसाठी लागेल तेवढंच तेल टाकायचं आपल्याला. तर हे तेल टाकून घेतलं आहे मी. आता तेल टाकल्यानंतर तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर आपण जो बारीक कांदा चिरून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आणि कांदा चांगला सोनेरी रंगावर आपल्याला तळून घ्यायचा आहे पूर्ण तेलामध्ये चांगला. तर आता हे बघा तो सोनेरी रंगावर छान होऊ द्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. छान फिरवत राहायचं आहे आपल्याला, कांदा जळला नाही पाहिजे, जळला तर थोडीशी भाजी आपली कडू लागते म्हणून. तर हा कांदा पूर्ण आता चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता त्यामध्येच आपण कांदा होतोच आहे त्यामध्येच आपण मिरची टाकून घेणार आहोत. तर ही मिरची पण तेलात छान तडतडू द्यायची आहे आपल्याला आणि पूर्ण मिरची छान तडतडेल. हे बघा छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मिरची पण झालेली आहे आणि कांदा पण झालेला आहे. तर यामध्ये आता हे लसूण जिऱ्याची पेस्ट आहे ती टाकून घ्यायची, म्हणजे याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल आणि तेलात छान आपली लसूण जिऱ्याची पेस्ट भाजल्या जाईल. तर हे टाकून घ्यायचं आणि चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला.
तर आता टाकलेली आहे मी लसूण जिऱ्याची पेस्ट. आता यामध्ये आपण हे टमाटर जे कापलेले होते बारीक ते टाकून घ्यायचे आहे. तर हे बघा, आता हे टाकलेले आहे आणि हे पण चांगले फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे टमाटर चांगले शिजले पाहिजे यामध्ये. तर असं करायचं आणि हे चांगले फिरवून घ्यायचे आपल्याला. तर हे बघा, छान फिरवून घेतले आहे आणि टमाटर चांगले झालेले आहे आपले यामध्ये पूर्ण मसाल्यामध्ये. तर आता यामध्ये ह्या जो खोबऱ्याचा मसाला आता खोबरं भाजून बारीक केलेला तो टाकलेला आहे, तो टाकून फिरवून घ्यायचा. खोबऱ्याचा मसाला आपण नंतरच टाकतो कारण का खोबरं भाजलेलं आहे, नाहीतर एकदम जर तेलात टाकला तर मग तो कडू लागण्याची शक्यता असते. तर हे असं खोबऱ्याचा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मग तिखट मीठ वगैरे सगळं टाकायचं आहे. तर हे बघा, टमाटर पण चांगले मऊ झालेले आहे. आता हे 2 चमच तिखट घेतलं होतं मी, हे 1 चमच मीठ आहे आणि हे अर्धा चमच हळद होती, हे टाकून घेतलं. आणि हे टाकल्यानंतर याला पण चांगलं लवकर फिरवून घ्यायचं आपल्याला, नाही तर जळण्याची शक्यता असते. तर हे पण पूर्ण फिरवून घ्यायचं आणि हा आता मसाला किती छान तयार झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि हा मसाला असा तयार झाल्यानंतर यामध्ये आपला हा दाण्याचा कूट जो केलेला आहे आपण जाडसर तो टाकून घ्यायचा आणि छान फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. तर तो जो मसाला आहे तो ह्या दाण्याच्या कुटामध्ये पूर्ण मिक्स झाला पाहिजे. या पद्धतीनं तुम्ही आता त्याला फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं पूर्ण फिरवून घ्यायचं चमच्याच्या साहाय्याने आणि पूर्ण हे मिक्स झालं पाहिजे यामध्ये. तर अशा पद्धतीने फिरवायचं आणि हे बघा, मी फिरवून दाखवत आहे तुम्हाला. आणि करून बघत चला, रेसिपी सगळ्या सोप्याच आहे, काही खूप मी अवघड रेसिपी सांगत नाही. तर रोजच्या दैनंदिन जीवनातल्या ज्या आहे त्याच आहे आणि करून बघत चला, खूप चांगली लागते. तर हे बघा, हा पूर्ण मसाला असा मिक्स झालेला आहे यामध्ये. तर हे बघा, पूर्ण हिरवेपणा सगळा गेलेला आहे आणि यामध्ये पूर्ण मसाला चांगला मिक्स झाला आहे. त्यानंतर थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला, कारण का आपल्या मसाला आहे तो जळला नाही पाहिजे म्हणून. तर यामध्ये मी आता थोडंसं वाटीनं पाणी टाकून घेतलं आणि थोडासा मसाला हा पूर्ण ओला होईल. तर गॅस मीडियम साईजवरच आहे आणि असं करून याला आता थोडंसं आपण झाकून ठेवायचं आहे. तर झाकून ठेवल्यानंतर 2 मिनटं झाकून ठेवायचं आणि झाकून ठेवल्यानंतर आता हे अजून पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, हा मसाला छान शिजून जाईल आणि फिरवल्यानंतर हे बघा, पूर्ण टमाटर वगैरे जर नसन शिजले तर ते पण पूर्ण शिजून जाईल यामध्ये.
आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात जे पाणी होतं ते पण टाकून घेतलं मी, जे आपला मसाला केलं होतं ते दाण्याच्या कुटाचं. आणि आता थोडं आपल्याला जे आवश्यक लागते, जितकं पातळ लागते तेवढंच तुम्ही त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, हे दाणे जे आहे ते भाजले होते, पण हिरवे असल्यामुळे ते शिजण्यासाठी थोडा वेळ लागेल, म्हणून आपण याला आता असं पातळ करून घेतलं. आणि पातळ केल्यानंतर याला शिजू द्यायचं आहे आपल्याला, कारण का हे जेव्हा शिजते ना त्यावेळेस खूप घट्ट येते, म्हणून जेव्हा पाणी टाकायचं तेव्हा जरा जास्तच पाणी टाका. आणि आपल्याला जरी पातळ वाटत असेल हे, पण शिजल्यावर खूप दाट येते हे. तर म्हणून हे बघा मी दाखवत आहे तुम्हाला, एवढं असं पातळ तुम्ही पाणी टाका त्यामध्ये. आणि याला आता चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला 5 ते 10 मिनटं. हे बघा, आता ही जी भाजी आपण फोडणी घातली होती ती छान आता उकळत आहे. तर असंच उकळू द्यायचं याला आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. आता यामध्ये दाणे आपल्याला हिरवे दिसत आहे, ते काही वेळानं याचा कलर बदलेल आणि चेंज होईल. तर हे आता भाजी चांगली उकळून घ्यायची आपल्याला. आणि 10 मिनटं पहिले उकळून घेतली होती, त्यानंतर अजून 5 ते 10 मिनटं उकळून घ्यायची. आणि हे बघा आता किती छान कलर बदललेला आहे याचा, तर बघू शकता हे. हे बघा किती घट्ट होऊन राहिलं आहे. तर असं हे एवढ्या स्टेजवर आपल्याला याला शिजवायचं आहे. आणि जर खूप तुम्ही शिजवलं तर एकदम ते असं घट्ट होऊन जाईल. तर त्यासाठी आता आपल्याला थोडंसं अजून शिजवून घेऊ आपण, बस एक ते 2 मिनटं. आणि त्यानंतर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे छान चमच्याच्या साहाय्याने आणि बघायचं दाण्याचा कलर बदलले का नाही आहे म्हणून. आणि असं शिजल्यानंतर तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी अजून टाकू शकता, कारण का हे थंड झाल्यानंतर अजून खूप घट्ट येईल. तर मी थोडं पाणी टाकून घेतलं होतं. आणि आता याला चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला. याच्या अजून 1 ते 2 उकळ्या काढून घ्यायच्या आपण. हे बघा थोडंसं आपण अजून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. हे बघा आता बघा तेलाचा तवंग कसा वर आलेला आहे. तर आता ह्या स्टेजवर आले आहे शिजून, बघू शकता तुम्ही.
आणि सगळं आजूबाजूने असं पूर्ण चम्मच टाकून फिरवून घ्यायचं आपल्याला. आणि आता हे आपले शिजलेलं आहे असं समजू आपण. हे बघा, पूर्ण तेलाचा तवंग असा वर आलेला आहे त्याच्यातला, जेवढं आपण तेल टाकलं होतं ते. आणि याचे जे घट्टपणा आहे तो पण आपल्याला पाहिजे तेवढाच आहे, जितकं घट्ट आपल्याला पाहिजे होतं तेवढं. तर अशा या स्टेजवर असतानाच गॅस बंद करायचा. आणि हे बघा, तुम्हाला मी जवळून दाखवत आहे किती छान दिसत आहे. आणि याची जी घट्टपणा आहे तो एवढा पाहिजे आपल्याला, कारण का हे जेव्हा थंड होईल ना तर तेव्हा खूप घट्ट येईल, म्हणून आपण एवढ्या स्टेजवर ठेवायचं. आणि हे बघा, याच्यावर आता कोथिंबीर टाकून आपण सर्व करायचं आहे आपल्याला. आणि हे आपलं दाण्याची आमटी आपली तयार आहे. आणि करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि Shalini's Quick Recipeला जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.